ही खीर बनवली आहे मी, ती पण गाजरपासून बनवलेली आहे. किती छान आणि मस्त असा कलर पण आला आहे आपल्या खिरीला आणि दाणेदार पण झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, बघू शकता मस्त अशी दाणेदार झालेली आहे आणि करायला पण सोपी, अगदी झटकीपट बनते खीर. तुम्ही पाहुणे पण आले तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता खीर. आणि जास्त काही साहित्य लागत नाही बनवायला. तर चला बघूया कशी बनवायची ते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज गाजरची खीर बनवणार आहे. तर त्यासाठी मी लाल अशी लाल दोन गाजर घेतलेले आहेत आणि आपल्याला दोन चमचे बेसन लागणार आहे. ह्या चमच्याने मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. तर आता ह्या गाजरच्या वरची आपल्याला साल काढून घ्यायचे. आता या दोन्ही पण गाजरच्या वरच्या मी साली काढून घेतल्यात. आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला आता ही खोबरं किसायची किसणी घ्यायची आहे आणि आता हे ह्याच्या साह्यानं आपल्याला असं खिसून घ्यायचं आहे पहिलं गाजर. सर्व दोन्ही पण गाजर ना मी अशा पद्धतीने ना खिसून घेते. अशा पद्धतीनं मी दोन्ही पण गाजर खिसून घेतलेत. आता तुम्ही म्हणसाल खीर बनवायची आहे आणि एवढं मोठं कसं खिसून घेतलंय, तर मी सांगेनच तुम्हाला पुढं काय करायचं आहे ते. तर आता मी कढई ठेवल्या गरम करायला. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतले. आता आपण जे गाजर खिसून घेतलं होतं ना ते आपल्याला आता ह्याच्यामध्ये थोडं भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेते हे. आणि आता ह्याला व्यवस्थित पूर्ण सुका होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हलवत राहायचं सतत ह्याला. एक दोन मिनिट तर मला लागलं हे गाजर आपलं फ्राय करून घ्यायला. आता हे आपलं फ्राय करून झाले. आता ह्याला काढून घेते मी. आता त्याच कढईमध्ये अजून थोडं एक च तूप घालून घेते मी. आणि आपल्याला जी बेसन आहे ना ती बेसन पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. मस्त असं ह्याचा वास सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे बेसन पण ह्याच्यामध्ये. बेसन भाजण्यासाठी पहिल्यांदा मी दीड चमचा तूप टाकलं होतं, परत अर्धा चमचा म्हणजे एकूण आपल्या बेसन भाजायला पण दोन चमचा तूप लागले आणि गाजर पण भाजायला आपल्याला दोन चमचे तूप लागले, म्हणजे एकूण चार चमचे तूप लागले आपल्याला. तर आता आपलं बेसन पण भाजून झाले. आपलं हे जे गाजर आहे ना हे मी थंड करायला ठेवलं होतं असं पसरून. आता गाजर आपलं थंड झालंय. आता आपल्याला ह्याची मिक्सरमधून म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. एकदम पण असं बारीक करायचं नाही, थोडंसं असं दाणेदार राहिलं पाहिजे, अशा पद्धतीनं करून घ्यायचं. बघू शकता मी अशा पद्धतीनं बारीक करून घेतले, जास्त पण बारीक अशी पेस्ट केलेली नाही याची. तर आता लाईट गेल्यामुळं मला थोडं थांबावं लागलं.
आता हे बेसन आपण जे भाजून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. हे अर्धा लिटर की करीब असेल दूध. आता हे सर्व दूध मी घालून घेते ह्याच्यामध्ये आणि आता हे मिक्स करून घ्यायचं पहिलं बेसन आपण ह्या दुधामध्ये. तुम्ही पण कधी अशी गाजरची खीर बनवल्या का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बेसन आपण जे भाजून ह्याच्यामध्ये घातले ना हे ह्यानं ना खूप छान टेस्ट येते आपल्या ह्या गाजरच्या खिरीला. आता हे मिक्स करून घ्यायचं. आता बेसन मी मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण जे गाजर घेतलं होतं ना बारीक करून ते घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आता हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे गाजर आपण मिक्स करून घेतलंय. आता ह्याला कमीत कमी एक तीन ते चार मिनटं आपल्याला ह्याला गॅस मंद ठेवून शिजवून घ्यायला लागेल, कारण की गाजर आहे ह्याच्यामध्ये थोडं शिजलं पाहिजे. बघू शकता कलर पण आपल्या ह्या खीरला किती छान आलेला आहे. गाजर घेताना ना थोडंसं लालसरच बघून घ्यायचं. आज एक ऑरेंज कलरचं मिळते ना ती गाजर वापरायचं नाही, जे लाल कलरचं गाजर आहे ना तीच ह्या खिरीसाठी वापरायचं. त्याच्यामुळे आपल्या खिरीला कलर पण खूप छान येतो आणि आपली खीर पण टेस्टी बनते, मस्त अशी दाणेदार. तर आपण ह्याला आता शिजवून घेऊया तीन चार मिनटं. आता तीन मिनिट झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी इलायची पावडर घालून घेते. पहिले इलायची पावडर घालून घेतली का आता ह्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. तुम्हाला आता केवढं गोड हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. मी इथं अर्ध्या वाटीला कमी घेतलेली आहे साखर, तेवढी घालून घेते मी. आणि कोण कोण ह्याच्यामध्ये रवा पण वापरतं, रवा पण भाजून तुपामध्ये, पण मला रव्यापेक्षा म बेसनची आवडती, त्याच्यामुळे मी बेसन घातले. फक्त लक्षात ठेवायचं बेसन भाजताना कच्चं राहिलं नाही पाहिजे, मस्त असा वास सुटेपर्यंत बेसन भाजून घ्यायचं. तर आता आपली खीर तयार झाली आहे, मस्त कलर पण किती छान आलेला आहे. तर आता आपण ह्याला काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट टाकून घेऊ शकता. तर आता मी ड्रायफ्रूट टाकून घेतलेत. किती मस्त झाले आपली खीर. खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा ना अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. ही खूप गाजरची खीर खूप छान आणि टेस्टी बनते. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.